महाराजांना सर्वप्रथम वंदन करतो. आजच्या आणि थोर शास्त्रज्ञ डॉक्टर मेघनाथ शाह यांच्याही चरणी वंदन करतो. परमपूज्य गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, परमपूज्य संतश्रेष्ठ गाडगे महाराज, रयतेचे राजे बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि भारतीय संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवास महापुरुषांना विनम्र अभिवादन. आजच्या विदर्भ तेली महासंघाच्या वतीनं नगर तेली समाज सिंदेवाहीच्या या समाज प्रबोधन आणि सत्कार कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, केंद्रीय अध्यक्ष विदर्भ तेली महासंघ आणि समाजाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय रघुनाथ भाऊ शिंदे, या मंचावर उपस्थित अध्यक्ष तेली समाज हितकारणी मंडळ नागपूरचे आलेले प्रशांत भाऊ कांबळे, मंचावर उपस्थित किशोर भाऊ किशोरजी वरबे माजी अधीक्षक अभियंता, डॉक्टर विश्वास झाडे साहेब, सन्माननीय प्राध्यापक विठ्ठल निकोरेजी, रमेशजी पिशे, प्रमुख अतिथीमध्ये डॉक्टर प्राध्यापक माधवराव वरबे साहेब, शिंदेवाईचे नगराध्यक्ष युवा नेता स्वप्नील भाऊ कावळे, सल्लागार डॉक्टर पद्मजा वरबेताई, आशाताई गंधाटे माजी नगराध्यक्षा, मंगेश मुंगले, धनराज योगराजजी कावळे, गोपेश भाऊ लाखे, रामदास वरटकर, अलकाताई कावळे, सीमाताई सहारे आणि सुंदर असं संचालन करणारे आशिष काशीकर आणि किशोर, या मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व, पावणे तीन होत आहेत, सकाळी आठ वाजता आपण निघाला, तुमच्या चेहऱ्यावरचा भाव सांगतायत की आता भूक लागली, भाषण आवरा. आणि राजकारणातली आम्ही मंडळी आहोत, चेहरे वाचत असतो, चेहरे बघत असतो, कोणाच्या वेदना काय आहेत, कोणाचे भाव काय सांगतात आणि चेहऱ्यावरचे भाव ओळखून आम्ही बोलत असतो. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे भावही सांगतायत की आता विजय भाऊचं भाषण शेवटचं झालं तर बरं होईल आणि लवकर संपलं तरी बरं होईल, अशी कदाचित तुमच्या मनात इच्छा असेल. आता स्वाभाविक आहे, पण तुम्ही समाज म्हणून एकत्र आलात.
ज्याला कशाचाही नसतो माज, तो येतो एकत्र म्हणून समाज. त्या समाजाचे घटक म्हणून तुम्ही आलात. शेवट जन्मताच आणि मृत्यूपर्यंत याचे साथीदार तुम्ही असणार आहात. मृत्यूपर्यंत मी यासाठी म्हटलं की जन्मल्यानंतर समाज चिटकतो आणि मृत्यूच्या वेळेसच समाज संपतो. त्यामुळे जन्मापासून मृत्यूपर्यंतची वाटचाल तुम्हाला समाजाच्या सोबत घालवायची आहे आणि म्हणून तुम्ही इथे आलात. तुमच्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छाही देतो आणि या सर्व मोठ्या संख्येने आलेल्या माझ्या तरुण मित्रांचं स्वागत करतो. बांधवांनो, असं म्हणतात की जगनाडे संतश्रेष्ठ शिरोमणी संताजी जगनाडे महाराजांच्या संदर्भात आज समाजाचा संत म्हणून तुकोबांच्या संतश्रेष्ठ तुकोबा महाराजांचे जे ग्रंथ साहित्य प्रकाशित झाले ते सर्व आपल्या जगनाडे महाराजांनी लिहिल्यामुळे तुकोबा सगळ्या देशाला आणि संपूर्ण समाजाला कळला. जर संताजी नसते तर मला वाटतं की तुकोबा महाराज कोण होते हे कळले नसते. म्हणून अशी आख्यायिका आहे की तुकोबाची बोलेवाणी, संताजीची चाले लेखनी. म्हणजे त्यावेळेस लेखनीचा म्हणजे शिक्षित संत कोण असेल तर ते संत श्रेष्ठ Jagnade maharaj होते. म्हणजे संतांमध्ये शिकलेला संत कोण तर ते Jagnade maharaj. कारण लिहिता येतं त्याला जो शिकला असेल त्याला. म्हणून त्या काळामध्ये शिक्षणाची महती, शिक्षणाचं महत्व हे जगनाडे महाराजांना होतं. आणि म्हणून आज समाज एकत्र येत असताना पहिल्यांदा आपला उद्देश काय असला पाहिजे? लग्नावरचा खर्च कमी करून पोराच्या शिक्षणावर खर्च अधिक करा, म्हणजे समाज सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही. ती खरी जर इथून चर्चा करून या भाषणातून मार्गदर्शनातून हा सल्ला घेऊन तुम्ही जातात जाल तर समाज निश्चितपणे विकासाच्या दृष्टिकोनातून एक महत्वाची महत्वाचा पल्ला गाठू शकेल आणि समाज मोठा होऊ शकेल असा माझा विश्वास आहे. काही सांगताना आपण शेवट समाज म्हणून आपण जगतो आहोत.
तू पेला असशील तर बोलू नको रे बाबा, तुझ्याशी वास घे रे. म्हणजे दारू सुरू केल्याचा फायदा काही होतो आपल्याला. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आम्ही पाहिलं की जी गुणवंताचा सत्कार या तुम्ही सगळ्यांनी केला, गुणवंताचा सत्कार समाजातील मी दोन तीन डॉक्टर आता या ठिकाणी सत्कार करत असताना ही काही सामान्य कुटुंबातील आलेली मंडळी, ही काही श्रीमंताच्या घरी जन्मलेली मुलं नाही, पण जर कष्ट करण्याचा आणि जर आपल्याला टार्गेट अचीव करायचं जर असेल, जर एक उद्दिष्ट असतं की मला हे करायचं आहे, मला हे मिळवायचं आहे, हे मिळवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, तुम्ही तुमच्या पुढे ध्येय ठेवा, त्याला गरिबी आणि श्रीमंती आडवी येत नाही. ध्येय ठेवला तर सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही, पण ध्येय ठेवल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही, हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. नाही आम्ही रडत बसायचं, आता माझ्याकडे काहीच नाही आहे. ही सगळी मोठी मोठी मंडळी जी झाली ती कुठेही पिढीजात वैभवातून आलेली नव्हती, त्यांच्या कष्टातून उभी झालेली मंडळी आहे. अनेकांचे उदाहरण देता येईल, त्या उदाहरणातून तुम्हालाही म्हणजे, परंतु तुम्हाला जी जे संत शिकले नाही त्या संतांनी सांगितलं. गाडगे बाबा तिसरा वर्ग शिकलेले गाडगे बाबांनी शिक्षणाचं महत्व आपल्या समाजाला सांगितलं, राज्याला, देशाला सांगितलं, समाज प्रबोधातून सांगितलं. अरे बाबा, एकदा जेवणाची ताट मोडा पण पोराला शिकवा, एक वेळ उपाशी राहा पण पोराला शिकवा, कारण पोरग शिकल तर तो कुटुंब पुढे जाईल. हे कोणी सांगितलं? तिसरा वर्ग शिकलेल्या गाडगे बाबांनी सांगितलं. म्हणजे शिक्षणाचं महत्व त्यावेळेस त्या संतांना होतं. खरं तर आज तुम्हाला सुद्धा तुम्ही एक वेळ पोटाला पीड द्या, पण पोराचं आयुष्य घडवायचं असेल, कुटुंबाला जर मोठं करायचं असेल आणि कुटुंबाला सन्मान मिळवून द्यायचा असेल तर त्या पोराला शिकवलं पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तर हेही सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण वाघिणीचं दूध आहे म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं. म्हणून बघा आमचा बौद्ध दलित बांधव केवढा सगळ्या शिक्षणामध्ये प्रगती करतो. वाघिणीचं दूध म्हणजे काही सोपं असतं काय? काय बकरीचं धरला ना, बकरीचा टांग पकडली, दूध काढलं आणि पिऊन टाकलं.
कोणी पेलं, बकरीचं दूध पेलं तर बकरीसारखा म्या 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 करत बसल. म्हशीचं दूध पेलं तर मग उठणारच नाही, म्हशीसारखा बसेल चिखलात जाऊ. मग बाबासाहेबांनी सांगितलं वाघिणीचं दूध. काय उदाहरण दिलं वाघिणीचं? वाघिणीचं दूध सोपं, वाघ जवळ येऊ देते वाघीण, पिल्ले वाली वाघीण तर अजिबात जवळ येऊ देत नाही, दुरूनच आले की दिसलं की येऊन अंगावर पडेल. मग वाघिणीचं दूध काढणं सोपं आहे काय? पण हे उदाहरण देत असताना ते सांगितलं की जो प्रयास वाघिणीचं दूध काढताना होतो, तो त्रास होतो किंवा आपल्याला आव्हान असतं, ते आव्हान तुमच्या पुढे असेल तरी ते प्राशन करायचा प्रयत्न करा, कारण शिक्षण हे वाघिणीसारखं म्हणजे जो वाघिणीचं दूध पेईल तो वाघासारखा गुरगुरेल आणि जो बकरीचं दूध पेईल तो बकरीसारखा म्याम्या करेल. म्हणून दूध हे वाघिणीचं म्हटलंय. ही सगळी शिक्षणाच्यासाठी समाज कसा समृद्ध होतो, समाज समृद्ध होतो. तुम्ही कुठेही आहात, कुठल्याही पक्षात आहात, कुठल्याही विचारानं जा, पण समाज म्हणून एकत्र या. समाज म्हणून एकत्र आला पाहिजे. मी ओबीसीवर काही बोलणार आहे. आम्ही आता एवढ्या मोठ्या जाती ओबीसीच्या महाराष्ट्रात, देशामध्ये तीन हजार सातशे बेचाळीस जाती आहेत. महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या याला वगळलेल्या जाती सोडून तीनशे ब्याऐंशी जाती महाराष्ट्रात आहेत, वगळलेल्या जाती सोडून. या तीनशे ब्याऐंशी जाती संतांच्या, मला तुम्ही माझा सन्मान सत्कार केला, आपल्या जाती कमी आहेत काय पोट जाती? आता मी एरंडेल तेली समाजाच्या कार्यक्रमाला जाऊन आलो. मला काय लय एरंडेल तेली, पोरगी देताना सगळे तेली आणि मेळावा घेताना एरंडेल तेली, एक बैले दोन बैले साव तेली चोर तेली, हे सगळे आहेत आपल्या. आता मी आहे ना आंध्रातला तेली, आज गेले विचारा त्यांना, मी राष्ट्रीय कार्यकारिणीवर सदस्य आहे. आता मला इकडून मिसळत नाही तर माझा काही दोष नाही, पण मी समाजाचा घटक म्हणूनच काम करतोय. तुम्ही सगळ्यांना माहित असेल, ज्यावेळेस मी बहुजन खात्याचा मंत्री झालो त्यावेळेस Sant shiromani Jagnade महाराजांच्या समाधी स्थळाच्या विकासासाठी VijayWadettiwar आंनी अडुसष्ट कोटी रुपये मंजूर करून दिले होते. कारण माझं श्रद्धेचं स्थान आहे ते, माझ्या श्रद्धेचं स्थान आहे. म्हणजे मानव तर मानव. आज त्याचा टेंडर प्रक्रिया आणि मला साथ दिली माझ्या भिवगडीने. आमचा आर्किटेक्ट भिवगडे आहेत नागपूरचे, आपल्या समाजाचे आहेत, त्यांच्याकडून तो प्लॅन, त्यांनी पैसे नाही घेतले, प्लॅन तयार करतो. भाऊ तुम्ही प्लॅन करा म्हणताय, पण एवढा मोठा प्लॅन केल्यानंतर याला पैसे नाही मिळाले तर मी म्हणलं काळजी करायची नाही, पैसे नाही मिळाले तर मी माझ्याकडून देईल तुम्हाला. पण ते पैसे तुम्हाला आज जर गव्हर्नमेंटने मंजूर नाही केला तर मी पैसे देईल. त्यांच्याकडून तो प्लॅन मंजूर करून घेतला आणि आज निविदा स्तरावर एक महिन्याच्या आत त्या त्यांची निविदा मंजूर होईल. मनामध्ये मग मी आमचे बावनकुळे जे आहेत त्यांच्या पाठीमागे लागलो, सरकार बदलली, स्थगिती होती, त्यांच्या पाठीमागे लागलो. मी त्यांना दोन तीनदा फोन केला आणि आमच्या सगळ्यांना सांगून आज तो इतकं सुंदर असं आहे की तुम्हाला दोन दिवस Sant shiromani Jagnade महाराजांच्या समाधीच्या त्या पावनभूमीमध्ये वास्तव्याला जाता येईल, थांबता येईल, इतकं सुंदर आम्ही ते करतो आहोत. तुम्हाला दिसेल दोन तीन वर्षांनी तुम्हाला मी तर एक बस भरून नेणार आहे सगळ्यांना तुम्हाला दाखवायला, आणि फ्री टूर करून घेऊ कांबळीजी, दाखवा लागणार ना. एका इथे इथे जगनाडे महाराजांचं नाही, तिथे जाऊन समाधीवर आपण विश्वास निर्माण करू. ज्या समाजामध्ये एवढे मोठे संत निर्माण झाले त्या समाजातील ख्याती, त्या समाजाची महत्वी जगभरात माहीत झाली पाहिजे. आणि जगा देशामध्ये एवढा मोठा समाज आहे, त्या समाजाच्या व्यथा आपण नेहमी सांगत असतो. देशाचे पंतप्रधान सांगतो, हेही आपल्या समाजाचे म्हणतो आहे. देशाचे पंतप्रधान समाजाचे झाल्यानंतर मग काय कमी पडायला पाहिजे? काय डॉक्टर साहेब, काय मागायचीच गरज नाही पडायला पाहिजे, सर्वच आपण होऊन मिळून जायला पाहिजे. तरी तुम्ही मानलात हॉस्टेल पाहिजे. आता मी केलं बहात्तर हॉस्टेलचा निर्णय मी मंत्री असताना कॅबिनेटमध्ये मंजूर करून दिला होता. कोणाला माहीत सरकार जाते म्हणून मंत्री झालो, कोरोना आला, कोरोना गेला आणि सरकार गेली. असं आमच्या मागे येत आहे. तरी वडेट्टीवार म्हणजे मंत्री होतो होतो. काल परवा सभागृहामध्ये मराठा समाजाला स्वाधार योजना मिळते, वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही तर एस सी समाजाला मिळतो, एस टी समाजाला मिळतो, ओबीसी समाज वंचित राहतो. त्यावेळेस पासूनचा आमचा प्रयास होता. काल परवा सभागृहामध्ये आवाज केला, मंत्र्याला सांगितलं देणं होत नसेल तर सांगा, इथे आमची नियत नाही म्हणून सांगा, आणि द्यायचं असेल तर घोषित करा. तुम्हाला सांगतो, मी बोलल्यानंतर तिसऱ्या दिवशी जेव्हा निघाला, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहाशे पोरांना आधार योजनेच्या माध्यमातून त्यांना शिक्षणासाठी, राहण्यासाठी आणि जेवणासाठी म्हणून सहाशे मुलांना दर प्रत्येक मुलाच्या मागे चाळीस हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारला घ्यावा लागला. जर विरोधक मजबूत असेल तर ते घेऊ शकतो. आज ओबीसीच्या विद्यार्थ्याचा या निर्णय झाला. या ओबीसीच्या अनेक निर्णय मी साथीदार आहे, मी आता ते सगळे सांगत नाही, कारण नागपूरला एक मोठी घटना त्या ठिकाणी घडली आणि जवळपास दहा लोकांचा मृत्यू झाला, अनेक जण जखमी झाले. मला अधिवेशन सुरू आहे, रात्री आज संध्याकाळी मला तिकडे त्या कारखान्याला भेट द्यायची आहे आणि तिथली माहिती घेऊन उद्या सभागृहामध्ये ती माहिती मांडायची आहे, म्हणून मला लवकर जायचं आहे. पण तुम्ही तिथे काही सांगितलं, तिथे सांगितलं की समाजाचं एक मोठं सभागृह व्हावं. आमच्या स्वप्नीलनी त्याला दोन लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली. मी तुम्हाला तुमच्या समाजासाठी माझा इथे लेआउट आहे, त्यातला एम्युनिटीचा भाग आहे, तुम्हाला मी माझ्या स्वतःकडून ज्याची किंमत पन्नास लाखापेक्षा अधिक आहे ती जागा समाजासाठी मी देतो आहे आणि ती जागा तुमच्यासाठी तुम्ही पैसे गोळा करा आणि बांधकाम तुम्ही सुरू करा. पन्नास लाख रुपये जागा देण्याचं काम VijayWadettiwar करेल, समाजाचा छोटासा माणूस म्हणून करेल, हा विश्वास या ठिकाणी देतो. आणि कमी पडले तर पुन्हा वरून टाकेल शीट, पण मात्र पायरी तुम्ही भरा, हा, नाही तर अर्धी ठेवायला वरून टाका म्हणाल, असं जमणार नाही. पायरी बरोबर भरा, वरची शीट काही मुठभर लागेल हेही टाकायचा मी प्रयत्न करेल. शेवट आपला एवढा मोठा समाज आहे, या समाजाचं स्वतःचं एक हक्काचं स्थान असावं. उद्या कुठल्याही कार्यक्रमाला स्वतःच तिकडे एक मोठा सभागृह असावा, जी आपली हे आहे. मला वाटतं दहा हजारपेक्षा माझा लेआउट मधला मोठा ओपन स्पेस आहे, मला वाटतं पंधरा हजारच्या जवळपास आहे, म्हणजे तो एक कोटीच्या जवळपास जाईल आत्ताच्या रेटप्रमाणे. मी कमी सांगितलं मुद्दा, कारण इतर समाज येतील, मग आमचा कुठे आहे, मोठी पंचायत येऊन जाईल. मी सांगेल त्याला, जेव्हा मी काहीतरी पटवून सांगावं लागेल मार्ग, आमच्या योग आमच्या स्वप्नीला सांगतो काहीतरी मार्ग त्याच्यात काढून ठेव रे बाबा, त्याचं उत्तर देण्यासाठी. आणि स्वप्नील मार्ग काढतो आमचा, कारण तो मी त्याला मला वाटतं की स्वप्नील हा बावीसव्या वर्ष तेवीसव्या वर्षाचा असताना मी त्याला उपनगराध्यक्ष केला होता कमी. त्याच्यामध्ये टॅलेंट आहे, ज्याच्यामध्ये टॅलेंट आहे तो पुढे जातो. त्याला सत्ता आली नगर परिषदेची, त्याला नगराध्यक्ष केला आणि तो समाजासाठी काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मला अभिमान वाटतो की माझा एक छोटासा कार्यकर्ता समाजासाठी लढतोय. अशी माणसं पाहिजेत का काम करणारे. आज यांना नगराध्यक्ष आमचे नगरसेवक भूपेश भाऊ, कुठे ना कुठेतरी ती नाळ ती कायम ठेवण्याचं काम आपण करतोय आणि त्यासाठी हे काम अगदी मी छोटा आहे असं समजतो. खरं तर तुम्ही सगळे एकत्र आलात, मला घाई आहे जायची, नाही का माझं भाषण जरा मला मूळ आणि माझी लय लागत नाही भाषणाला, त्यामुळे जरा मी आवर्त घ्यायचा प्रयत्न करत होतो. पण एक सांगतो, असंच मेळावे घेत राहिले पाहिजे. एक शायर म्हणते, एक शायर कहते, मी नेहमी सांगतो, लोग कहते हैं बचेंगे तो फिर मिलेंगे. काय म्हणतात लोक? अरे बचेंगे तो फिर मिलेंगे म्हणते, हात जोडताना बस भेटू म्हणते, जिवंत राहू तर भेटू म्हणते. अरे बचेंगे तो और मिलेंगे नहीं, बचेंगे तो और मिलेंगे नहीं, मिलते रहेंगे तो तुम बच पाओगे. म्हणून मिळत राहाल तर जिवंत राहाल आणि नाही मिळत राहाल तर मेल्यात जमा होताल. मिळत राहिलं पाहिजे, आपण भेटत राहिलं पाहिजे, संवाद वाढत राहिला पाहिजे, चर्चा होत राहिली पाहिजे. आणि एक सांगतो, गरीब वधूवर परिचय मेळावे वगैरे आता घेण्यात काय अर्थ नाही, कुणीच येत नाही आता मी पाहिले. त्यापेक्षा आता काय वधूवर परिचय मेळावे राहिले, सगळे फेसबुकवर इंस्टाग्रामवर लग्न व्हायला लागले.
होतात की नाही? त्यामुळे आता तुम्ही कुठे त्या भरीत पडता? एवढंच आहे की लग्न जर सामूहिक विवाह सोहळे झाले समाजाचे तर मात्र इथे कधीही तुम्ही कार्यक्रम घ्या आणि त्याला मी नेहमीसारखा मदत करत राहील. डॉक्टर साहेब, आमचं आयुष्य आम्ही सामान्य परिस्थितीतून आलो कमलेजी, प्रशांत भाऊ फार सामान्य परिस्थितीतून सगळ्यांनी बघितलं आहे. अत्यंत गडचिरोलीसारख्या जिल्ह्यातील दुर्गम भागात आता आपले लोक कसे जगतात आम्हाला माहीत आहे. त्या सगळ्या परिस्थितीतून येत असताना आम्ही माणसामध्ये देव पाहिला आणि सेवा करायची तर देव पावतो हे मला अनेक वेळा मिळाले माझ्या आयुष्यात. इथे देव आहे, या बसलेल्यामध्ये देव आहे. मला देवळात देव आहे की माहीत नाही, पण सेवेत देव आहे. जर माणसाची सेवा केली तर पंढरीचा पांडुरंग दरवाजा दर्शनाला येऊ शकतो. ही ताकद माणसाच्या सेवेमध्ये. शेवट आयुष्य कशासाठी? स्वतःला जगण्यासाठी तर आहे, पण इतरांना जगवण्यासाठी. स्वतःला हसण्यासाठी आहे, पण इतरांना हसवण्यासाठी आहे. आपण हसलो तर मूर्ख म्हणतील, पण लोकांच्या चेहऱ्यावर जर हसू दिला तर त्यांना आनंद मिळेल. ते काम आमच्या आयुष्यात करत आलो. तुम्हाला मी कदाचित माहीत असेल, विस्तार आमच्या विश्वास झाडे साहेबांना सांगतोय, जी मी कॅन्सर डिटेक्टिव्ह गाडी आम्ही आता महाराष्ट्र महाराष्ट्रात भरपूर फिरते, आमच्या जिल्ह्यात कॅन्सर डिटेक्शनचं काम करते. आतापर्यंत आम्हाला फर्स्ट स्टेजचे तीनशे एकोणनव्वद पेशंट मिळाले आणि त्या सर्व पेशंटला त्यांचं लाईफ बघा, सेकंड स्टेजमध्ये गेले असते तर ते एकही वाचू शकले नसते, एकही जगू शकला नसता. पण तीनशे एकोणनव्वद रुग्ण ते अडीच कोटीची गाडी आणून आम्ही या सहा महिन्यामध्ये तीनशे एकोणनव्वद लोकांचा जीव कॅन्सर पासून वाचवू शकलो. यापेक्षा दुसरं पुण्याचं काम काय होऊ शकेल? हेच खरी माणूस आणि मानवता त्यांचा जीव वाचवू शकलो. हे हेच मोठं आयुष्यात मिळकत आहे असं मी म्हणणारं काम आहे. म्हणून शेवटचं एक उदाहरण सांगतो की पुण्य कुठे मिळतं. एक मी काल मोटिवेशन स्पीच ऐकत होतो, तिथलं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. पुण्य कुठे मिळतं? एक श्रीमंत माणूस होता. श्रीमंत माणूस खूप श्रीमंत होता, खूप पैसा होता. पण त्याला एकदा दर्शनाला जात असताना साधूंनी सांगितलं, अरे तू भिकारी आहेस, तुला पुण्य कुठे आहे तुझ्यापाशी? पैसा आहे, धन आहे, हे सगळं तू मिळवलंस, पण तू वर मात्र घेऊन जाणार नाहीस. तर वर घेऊन जायचा मार्ग शोध तू, मग तुला स्वर्गात स्थान मिळेल. विचार केला की साले धन तर इथेच राहणार आहे, वर कसं घेऊन जाणार? म्हणून तो श्रीमंत माणूस शोधायला लागला. फॅक्टरीमध्ये दहा हजार लोक काम करायचे, त्या लोकांची बैठक घेतली आणि त्यांना सांगितलं, हा जो पैसा माझ्याकडे इतका मोठा आहे तो मला वर घेऊन जायचा आहे, तर याला घेऊन कसं जाता येईल? त्या कामगारांनी सांगितलं कामगाराच्या पुढे की मी तुम्हाला एक कोटी रुपये बक्षीस देतो, मला जरा हे धन वर न्यायसाठी मार्ग सांगा. तर ते कामगार म्हणे, साला मालक म्हणे गेला कामातून म्हणे, हा बैताडा म्हणे काही बोलते म्हणे, नाही पैसे वर नेता येईल का? पंधरा दिवस झाले कोणी उत्तर दिलं नाही. पंधरा दिवसांनी पुन्हा दहा हजार कामगारांना बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की मला वर पैसे घेऊन जायचे आहेत, एवढी मोठी माझी मिळकत आहे, मी कसं इथे टाकून जाऊ, सांगा मी तुम्हाला पाच कोटी देतो. ते हुशार होता, त्यांनी आला आणि बाहेर सांगितलं, हो म्हणे माझ्याकडे मार्ग आहे. कोणता मार्ग आहे? आणि सांगितलं मार्ग आहे, सांग म्हणे मार्ग आहे तुला. म्हणजे त्याला वाटलं आनंद झाला की पाच कोटी रुपयामध्ये माझं धन सगळं वर घेऊन जायचं, ते मार्ग सांगतोय मार्ग सांगतोय. आला आणि त्यांनी सांगितलं तुम्ही अमेरिकेला जाताय, तिथे करन्सी कोणती लागते? डॉलर. करन्सी कोणती लागते? रुपया आपल्याकडचा चालत. बांगलादेशाला जाल, करन्सी कोणती लागते? टक्का. आपला रुपया चालत. म्हणे मग वर, वर अशी करन्सी कोणती आहे की इथे जसा हा रुपया बदलून तिथे तो डॉलर मध्ये गेल्याशिवाय तुम्ही खर्च करू शकत नाही. जसा तो टक्का आहे, इथला रुपया चालत नाही, टक्काच खर्च करावा लागतो, त्याला बदल करावा लागतो. तसाच तुमचा रुपया इथे बदल करून जर मिळवायचं असेल तर ते पैसे वाटा, म्हणजे त्याचं रूपांतर पुण्यात होईल आणि पुण्याचे घेऊन वर जाता येईल, पण पैसे घेऊन जाता येणार म्हणजे पैसे जर इथेच ठेवावं लागतं, पैशाचं रूपांतर पुण्यात करायचं असेल तर ते इथे वाटून जावं लागतं. म्हणून पुण्य कुठे मिळतं असं राष्ट्रसंतांनी सांगितलं. पुण्य हे देव कुठे मिळतो, तर काय सोप्या भाषेत सांगितलं की मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव बाजारचा भाजीपाला, देव बाजारचा भाजीपाला आहे कुठे मांडला देव? आमच्याकडे सारे पद्धतच झाले, मांडला दगड लावला शेंदूर आणि करतात देव, मग तिकडे कोणी जात पण नाही. असं देव मिळणार नाही. पुण्य देव हे चांगल्या कामातून चांगल्या कार्यातून मिळतं. आपलाही थोडासा वेळ चांगल्या कामासाठी आपण लावावा, समाजासाठी लावावा. समाज शेवट शेवटच्या घटकापर्यंत समाज सोबत असतो. किती वेदना झाल्या तरी धावून येणारा समाज असतो. यासाठी हा चांगला असा मेळावा, गुणवंतांचा सत्कार आपण घेतला. आणि कधी सेलिब्रेट करून न्यायचे आहे, समाजाने पैसे जमा करा, माझ्याकडून सेलिब्रेट करून घ्या आणि उत्तम असं सभागृह संताजी जगनाडे महाराजांच्या नावाचं आपण मानावं आणि हे आयुष्यभर नाव राहील, तुमचं राहील, आमचं राहील आणि समाजाची सेवा घडत राहील हा विश्वास व्यक्त करतो. माझा बोलवून आपण माझा सत्कार सन्मान केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्याकडे मी ऋण व्यक्त करून आपल्याकडे आभार व्यक्त करून माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय संताजी. जोरानं जरा एक आवाज होऊ द्या. संत श्रेष्ठ Jagnade maharaj की. कुठवर गेला आवाजच गेला नाही. हा?
अरे इससे भी जोर से. भूक लागती ना, जरा जोरानं मारला ना आवाज पुन्हा जरा. आणि सामूहिक भोजन आहे का मला वाटतं. हा, मग घरी बायको किती सुंदर केली तरी चव येत नाही, पण सगळ्यांच्या हाताची चव भेटली का मग ते भाजी गोड होते आणि जेवणही खूप सुंदर होतो. म्हणून मी जनरली प्रशांतराव मी सामूहिक वेशात जेवण करतो, मला खूप चव टेस्ट फार होते. म्हणून जोरात एकदा जोरात आवाज आला पाहिजे. संत श्रेष्ठ Jagnade maharaj की. जरा हात वर करून घे. संत श्रेष्ठ Sant shiromani Jagnade maharaj की. वा, याला म्हणतात सफल झाला. धन्यवाद. जय संताजी.